माढा आणि शरद पवारांना पाडा ही घोषणा एका लोकसभेला गाजली होती, कारण शरद पवार हे माढ्यामधून लोकसभा निवडणूक लढवणार यासाठी चाचपणी करत होते आणि त्याच वेळेला मोहिते पाटील हे भाजपमध्ये जाण्यासाठी इच्छुक होते. मोहिते पाटील या घराण्याविरोधात माढ्यामधली इकडची काळी तिकडं होत नाही हे आता सगळ्यांनाच माहिती आहे. मात्र गेल्या 5 वर्षात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलेलं आहे. मोहिते आणि पवारांची गट्टी पुन्हा एकदा जुळली. या राजकारणाचा भाग म्हणजे लोकसभेला धैर्यशील मोहिते पाटील हे निवडणूक जिंकले आणि खासदार झाले. पवारांचा हा सगळा भाग म्हणजे कोर एरिया. माढा विधानसभा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील यांना जवळपास 50 हजारांपेक्षा जास्त मतांचं लीड मिळालं होतं. विधानसभा निवडणुकीत काय होणार हे तिथेच ठरलं होतं. पण तरी याच मतदारसंघातले दिग्गज यावेळेला अपक्ष म्हणून मैदानात उतरलेले आहेत आणि त्यामुळे चुरस वाढलेली आहे. पवारांच्या बालेकिल्ल्यात मोहिते यांच्या घरच्या अंगणात म्हणजेच माढा विधानसभा मतदारसंघात कोण निवडणूक जिंकणार बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी Sameer More, times of democracy TOD मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. माढा विधानसभा मतदारसंघाचं गणित जर बघितलं तर 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष यांच्याकडून अभिजित पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर अजित पवारांनी मिनलताई साठे यांना राष्ट्रवादी काँग्रेसकडून तिकीट दिलेलं आहे. या व्यतिरिक्त या मतदारसंघामध्ये ताकद असणारे ती म्हणजे रणजित बबनराव शिंदे यांची. या 3 उमेदवारांमध्ये माढा विधानसभा मतदारसंघाची प्रमुख निवडणूक होणार आहे. अभिजित पाटील हे साखर सम्राट म्हणून ओळखले जातात. त्यांचा राजकीय प्रवास हा चढ उतारांचा राहिलेला आहे. कधी फडणवीस यांची भेट तर कधी शरद पवार यांची भेट, अशा गाठी भेटी अभिजित पाटील निवडणुकीच्या आधी घेत राहिले. भाजपमध्ये प्रवेश करतील असं वाटत असतानाच अचानक अभिजित पाटलांनी रस्ता बदलला आणि राष्ट्रवादीच्या कंपूत ते सहभागी झाले. याच मतदारसंघातले बबनराव शिंदे हे माजी आमदार यंदा यांच्या मुलाला त्यांच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेलं आहे. बबनराव शिंदे यांनी देखील शरद पवारांच्या गाठीभेटी घेऊन तुतारी हाती घेण्याचा प्रयत्न केला, पण शरद पवारांनी ऐन वेळेला मोहितेंशी चर्चा करून अभिजित पाटील यांना उमेदवारी दिली. निवडणुकीच्या आधी बबन शिंदे हे अजित पवारांच्या आणि देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे मानले जात होते, पण आता अपक्ष मैदानात उतरून बबन शिंदे स्वतःची ताकद आजमावणार आहेत. निवडणुकीच्या मैदानात उतरल्यापासून अभिजित पाटील यांची ताकद दिवसेंदिवस वाढत चालल्याचं दिसतंय. अभिजित पाटलांच्या सभांना होणारी गर्दी ही शिंदेचं आणि साठेंचं टेन्शन वाढवत आहे. शिंदे गटाची जवळची माणसं आणि विरोधक सुद्धा अभिजित पाटील यांना फोडल्यामुळे आता बबन शिंदे यांना चांगलाच हादरा बसलाय. बबन शिंदे यांच्या निकटवर्तीय भारत शिंदे यांनी अभिजित पाटील यांना पाठिंबा दिलाय, तर आमदार शिंदे यांचे कट्टर विरोधक संजय कोकाटे यांनीही आता अभिजित पाटील यांच्या प्रचार करण्याचा निर्णय घेतल्यामुळे माढ्यामध्ये बबन शिंदे गटाचं टेन्शन चांगलंच वाढलेलं दिसतंय. अभिजित पाटील यांच्या प्रचाराची कमान ही धैर्यशील मोहिते पाटील सांभाळत असून विजयसिंह मोहिते पाटील हे देखील अनेक सभांना उपस्थिती लावत आहेत. प्रचारात मोहिते पाटील घराण्यात सक्रिय झाल्यामुळे अभिजित पाटलांचे निम्मे काम आता हलके झालेले आहे. माढा विधानसभा मतदारसंघाचा इतिहास जर बघितला तर आतापर्यंत इथं 13 वेळा निवडणूक पार पडलेली असून काँग्रेसला 4 वेळेला, शेतकरी कामगार पक्षाला एकदा, 3 वेळा अपक्ष तर 5 वेळा राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार या मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. 1999ला राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाल्यापासून 2024 पर्यंत बबन शिंदे हे एक हाती या मतदारसंघाचे आमदार राहिले आहेत.
साखर कारखाने आणि मोहिते पाटलांच्या घराण्याला पर्याय म्हणून बबन शिंदे यांचं राजकारण या मतदारसंघात चांगलंच रुजलंय. यंदाही Maharashtra त सगळ्यात जास्त गाळप करणारा कारखाना म्हणून विठ्ठलराव शिंदे साखर कारखाना म्हणून सगळीकडे चर्चेत आहे. बबन शिंदे यांच्या विरोधात विरोधकांची संख्या मोठी असली तरी त्यांच्यात एकजूट नसल्यामुळे आजपर्यंत कधी मतदारसंघातलं त्यांचं मतदान हे 60-70 हजाराच्या पुढे गेलेले नाही. ही गोष्ट बबन शिंदे यांच्या फायद्याची आहे. मुलाला निवडणुकीत उतरवत असल्यामुळे बबन शिंदे यावेळेस कोणताही धोका पत्करायला तयार नाहीयेत. दुसरीकडे संजय शिंदे हे त्यांचे सख्खे बंधू हे करमाळ्यातनं अपक्ष आमदार आहेत. त्यामुळे या पट्ट्यात शिंदे बंधूंची ताकद नोंद घेण्यासारखी नक्कीच आहे. बबन शिंदे यांचं राजकारण साखर कारखान्यातनं सुरू झालं आणि आता अभिजित पाटील यांच्या रूपाने एक साखर सम्राटच त्यांच्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहे. बबन शिंदे हे जवळपास 3 दशकं आमदार असल्यामुळे अँटी इन्कम्बन्सीचा मोठा फटका या निवडणुकीत बबन शिंदे यांना बसण्याची शक्यता आहे. मात्र बबन शिंदे यांची स्वतःची निवडणुकीची यंत्रणा आहे आणि मोहिते पाटलांच्या विरोधात प्रचाराचा त्यांना अनुभव आहे. या जोरावर त्यांनी चमत्कार दाखवला तर आश्चर्य वाटायला नको. त्यामुळे अभिजित पाटील यांच्या मागे उभी असलेली शरद पवारांची ताकद, त्याला असलेली मोहिते पाटील घराण्याची जोड, त्या विरोधात प्रस्थापित शिंदे बंधूंची ताकद यामुळे माढ्यातील निवडणूक यंदा जोरदार होणार आहे याबद्दल शंका नाही. मात्र खरं राजकारण उघडेल ते निवडणुकीच्या निकालानंतर, कारण शिंदे बंधू हे दोन्हीही मतदारसंघातनं करमाळा आणि माढ्यातून अपक्ष म्हणून निवडणुकीच्या मैदानात आहेत. बबन शिंदे आणि संजय मामा शिंदे या दोघांचीही शरद पवार आणि अजित पवार या दोघांशीही जवळीक आहे. मधल्या काळात दोन्ही बंधू ईडीच्या कचाट्यात सापडल्यानंतर ते भाजपच्या जवळ सरकले होते, पण निवडणुका येतात त्यांनी अपक्ष म्हणून निवडणुका लढवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे निवडणुकीच्या निकालानंतर सोलापूर जिल्ह्यातल्या आमदारांचं भविष्य खऱ्या अर्थाने ठरणार आहे. परंतु या सर्व घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.